डॉक्टर झाकीर हुसेन रुग्णालयात गरोदर मातांना मार्गदर्शन. मनपाच्या दिनांक 10 जुलै रोजी मनपाच्या डॉक्टर झाकीर हुसेन रुग्णालयात रुग्ण कल्याण समितीचे सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते जुबेर हाशमी यांच्या उपस्थित गरोदर माता बालसंगोपन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याचं औचित्य साधून या प्रसंगी रुग्णालयात उपस्थित रुग्ण महिला व त्यांचे नातेवाईक यांना मातृत्वासाठी असणाऱ्या सर्व शासकीय योजनांची माहिती डॉक्टर रीना काळदाते व डॉक्टर अश्विनी बादशाह यांनी दिली. तसंच सद्यस्थितीत डेंग्यू सदृश तापाचे रुग्ण वाढत असल्यामुळे डास प्रतिबंधक योजना व त्यासाठी घ्यावयाची काळजी याबद्दल रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी तथा जीवशास्त्रज्ञ डॉक्टर नितीन रावते यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रुग्णालयातील डॉक्टर्स, मेट्रेन वासंती गावित व सर्व रुग्णालयीन कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
आपल्या सिस्टर जे आहेत ते कॉम्प्युटरवर एंट्री करतात, त्यांच्या मोबाईलमधनं असेल, कॉम्प्युटरमधनं असेल, एंट्री करतात आणि तो एक क्रमांक दिला जातो आणि तो क्रमांक तुमच्यासाठी किंवा त्या प्रेग्नंट बाईसाठी डिलिव्हरी होईपर्यंत आणि डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा तो चालू राहतो. ज्या ज्या योगे काही तपासण्या किंवा बऱ्याचशा तपासण्या मोफत केल्या जातात. शासनाचं धोरणच असं आहे की गरोदर महिलांना सगळे मोफत औषधोपचार मिळाले पाहिजे. त्यांना जे काही त्रास असेल किंवा त्रास नसेल सुद्धा तरी सुद्धा त्यांना जे काही आवश्यक असणारे औषधोपचार मोफत मिळाले पाहिजेत, जेणेकरून बाळाचं आणि आईचं आरोग्य चांगलं राहील. दोन गोष्टी आहेत, आईचं आरोग्य, त्याचबरोबर पुढे येणाऱ्या जन्माला येणाऱ्या बाळाचं सुद्धा आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, त्याचं वजन चांगलं राहिलं पाहिजे, त्याला आजार नाही राहिले पाहिजे. त्याच्यासाठी शासकीय याच्यातनं सोनोग्राफी सुद्धा काही सेंटर्समध्ये आपल्याकडे अटॅच केलेले आहे, तिथून सोनोग्राफी करून घेतात, ती सुद्धा मोफत होते, तो खर्च सुद्धा शासन करतो.
इम्रान शेख, Arvachin Maharashtra, नाशिक.